आकाशवाणी नागपुर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर विभाग पदवीधर निवडणुकीमध्ये पहिल्या अठ्ठावीस हजार मतांपैकी दोन हजार दोनशे चौतीस अवैध आणि पंचवीस हजार सातशे सहासष्ट मते वैध ठरलीत. विभागीय आयुक्त डॉक्टर संजीव कुमार यांनी जाहीर केलेली पहिल्या पसंतीची उमेदवार निहाय मते पुढीलप्रमाणे असून अभिजित वंजारी बारा हजार सहाशे सतरा, संदीप जोशी सात हजार सातशे सदुसष्ट, राजेंद्र कुमार चौधरी सत्तेचाळीस, इंजिनियर राहुल वानखेडे सातशे चौसष्ट, ॲडव्होकेट सुनीता पाटील चाळीस, अतुल कुमार खोब्रागडे एक हजार सातशे चौतीस, अमित मेश्राम दहा, प्रशांत डेकाटे तीनशे सहासष्ट, नितीन रोंघे सहासष्ट, नितेश कराळे एक हजार सातशे बेचाळीस, डॉक्टर प्रकाश रामटेके अडतीस, बबन तायवाडे पंचवीस, ॲडव्होकेट मोहम्मद शाकीर गफ्फार सहा, सी ए राजेंद्र भुतडा चारशे पस्तीस, प्राध्यापक डॉक्टर विनोद राऊत बेचाळीस, ॲडव्होकेट वीरेंद्र कुमार जयस्वाल पंचवीस, शरद जीवतोडे आठ, प्राध्यापक संगीता बढे सोळा आणि इंजिनियर संजय नासरे यांना चोवीस मते पडली आहेत. दरम्यान दुसऱ्या फेरीच्या मतमोजणीला नुकतीच सुरुवात झाली आहे. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघात अठ्ठावीस हजार मतांच्या गणनेपैकी अपक्ष उमेदवार किरण सरनाईक सहा हजार त्र्याहत्तर मते घेऊन आघाडीवर आहेत, तर शिवसेनेचे श्रीकांत देशपांडे यांना पाच हजार एकशे बत्तीस मते दुसऱ्या फेरीअखेरीस पडली आहेत. सीबीएसईच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा लेखी स्वरूपात होणार असून लवकरच वेळापत्रक जाहीर केलं जाणार असल्याची माहिती मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली असून कोरोना पार्श्वभूमीवर सर्व नियमांचे पालन करत लेखी परीक्षा घेतल्या जातील असं केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल यांनी सांगितलं. महाराष्ट्र शासनाच्या शासकीय जमा लेखांकन प्रणाली अर्थात जी आर ए एसमध्ये नागरिकांच्या सोयीसाठी लघु संदेशाची सुविधा दिनांक सात डिसेंबर दोन हजार वीसपासून सुरू करण्यात येत असल्याचं वित्त विभागानं पत्रकाद्वारे कळविलं आहे. अदाकर्त्याच्या व्यवहाराचा जी आर एन त्याच्या मोबाईलवर उपलब्ध होईल असं वित्त विभागामार्फत कळविण्यात आलं आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरच्या वतीनं येत्या बारा डिसेंबरला राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. याच्या आयोजनामागे मुख्य उद्देश मोठ्या प्रमाणावर प्रलंबित असलेली प्रकरणे तसंच नवीन प्रकरणे किंवा महत्त्वाची प्रकरणे लोक न्यायालय सारख्या यंत्रणेच्या माध्यमातून त्वरित निकाली काढून त्यांचं निराकरण करणे असं आहे. आज नागपूर शहरात कोरोनाबाधित पाचशे छत्तीस रुग्ण आढळले असून एकूण कोरोनाबाधितांची संख्या एक लाख तेरा हजार दोनशे एकोणसत्तर इतकी झाली आहे. तर आतापर्यंत एक लाख चार हजार एकशे सदतीस रुग्ण या आजारातून बरे झाले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.